छट पूजा हा सूर्यदेव आणि छठी मैया यांना समर्पित एक सण आहे, जो बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण चार दिवस चालतो आणि यात सूर्यदेवाची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि उपवास यांचा समावेश असतो. या पूजेमुळे आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी मिळते अशी श्रद्धा आहे. भाजप ओझर मंडळच्या वतीने छट पूजेनिमित्त ओझर टाउनशिप येथील उत्तर भारतीय बांधवांना फळ वाटप करण्यात आले, तसेच त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भारतीय जनता पार्टी ओझर मंडळ अध्यक्ष संतोषजी सोनोने, राजेंद्र मधुकर दोंदे, रवींद्र घोडके, नंदलाल नावंदर, अण्णासाहेब आंबेकर, डॉक्टर मंजूर खाटीक, रवींद्र मोरे, सौ रोहिणी राजेंद्र दोंदे, योगिता घुले, मीना पाटील, विजय जाधव, प्रतीक दोंदे, आदित्य हिरे, देवेंद्र गवळी, ओम आवाड, यश मुळानी तसेच भारतीय जनता पार्टी मंडळ पदाधिकारी उपस्थित होते.
आज अ, उत्तर भारतीय बांधवांचा जो छटपूजा कार्यक्रम आहे, त्यांचा जो सण असतो, हा ते मोठ्या उत्साहात साजरे करत असतात. त्याच आपल्या उत्तर भारतीय बांधवांसाठी भाजपा ओझर मंडळाच्या अंतर्गत आपण आज त्यांचा फळवाटपाचा कार्यक्रम इथे आपल्या बंधू भगिनींना ठेवण्यात आलेला आहे.
सभी उत्तर भारतीय बंधुओं को अ, छठ पूजा की बहुत बहुत बधाइयाँ. अ, मैं आशा करती हूँ कि हर साल इसी तरह से आप ये त्यौहार मनाएं और हम जितने भी बीजेपी वाले हैं, हम आपकी तरफ, हमारी तरफ से आप लोगों को ये छोटा सा भेंट है जो हम आपको देंगे. बस इतना ही. छठी मैया की जय.
मी रोहिणी राजेंद्र दोंदे बोलते आहे. आजचा कार्यक्रम आहे छठ पूजेचा. माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने छठ पूजेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.